नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल नऊ बाराचं चांगलं असं एक पारंपरिक मैदान चांगल्या अशा नियोजनामध्ये पार पडलं आणि मित्रांनो, कालच्या मैदानात मोहिलशेठ धुमाल आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका नवहिंदकेसरी बकासूरची मित्रांनो सेमीला हार झाली. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, नवहिंदकेसरी बकासुर मोठा असा कमबॅक करतो आणि येणाऱ्या आगामी मैदानात नक्कीच मित्रांनो बकासुर कमबॅक करेल. मित्रांनो, नवहिंदकेसरी बकासुर आपल्या सर्वांना आतुरता असते की कोणत्या मैदानात पडणार. मित्रांनो, आता मैदानं तर भरपूर आहेत, परंतु मित्रांनो मैदानं मला वाटते चौदा तारखेला एक दुसरा एक बैल मैदान आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दोन तीन मैदानं तर आदतचीच आहेत. आणि मोहिलशेठ धुमाल मागे बोलले होते की नवहिंदकेसरी बकासुर आदतमध्ये जास्त पळणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, मला वाटते आपल्या सर्वांचा लाडका नवहिंदकेसरी बकासूरचा आराम थोडा आता वाढवला असेल. मोहिलशेठ धुमाल बकासूरचे मालक यांनी बकासूरचं नियोजन मला वाटते सतरा डिसेंबरला डायरेक्ट जुना आणि पारंपरिक वडकीचा मैदान मित्रांनो, या मैदानात नवहिंदकेसरी बकासूरचं मित्रांनो नियोजन असेल. आणि मित्रांनो, या मैदानात मला वाटतंय आता सत्तावीस डिसेंबर महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो, या मैदानातसुद्धा या मैदानासाठी सुद्धा बकासूरचं मित्रांनो टॉपचं नियोजन चालू असेल. त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या सतरा तारखेच्या मैदानात देखील असे दोन पायरे वाटतात की या दोन पायऱ्यांपैकी एका पायऱ्यांसोबत नवहिंदकेसरी बकासुर आपला पलताना दिसेल. पहिला तर गोटचा सर्जा, तसेच मित्रांनो दुसरा शिवाली आबांचा पाखऱ्या. मित्रांनो, कोणत्याही नंदीसोबत नवहिंदकेसरी बकासूरचं समीकरण जुळून येतं, परंतु मित्रांनो शिवाली आबांचा पाखऱ्या आणि गोटच्या सर्जासोबत मित्रांनो मागच्या काही मैदानात आपल्याला नवहिंदकेसरी बकासुर दिसला दिसला आहे. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीच्या नियोजनाचा जर विचार केला तर मला वाटतं या सतरा डिसेंबरला वडकीच्या मैदानात शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत किंवा गोटच्या सर्जासोबत आपल्याला बकासुर दिसेल. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.